Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. नुकतेच नागपूर येथे झालेल्या हिवाळी अधिवेशनात सोलापूर जिल्ह्यातील करमाळ्याच्या तहसीलदार शिल्पा ठोकळे यांच्यावर करमाळ्याचे आमदार नारायण पाटील यांनी हक्कभंग प्रस्ताव सादर केला होता. परंतु हा प्रस्ताव अन्यायकारक असून एका चांगल्या महिला अधिकाऱ्यावर अन्यायकारक असल्याचा दावा करमाळ्याचे माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी केला आहे. माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्याशी आमचे प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड यांनी बातचीत केली आहे. तर पाहूयात करमाळ्याच्या तहसीलदार शिल्पा ठोकळे यांच्या हक्कभंग प्रस्तावावर माजी आमदार संजय मामा शिंदे काय म्हणाले ते.
नुकतंच नागपूर येथे हिवाळी अधिवेशन झालं आणि या अधिवेशनात करमाळ्याचे आमदार नारायण आबा पाटील यांनी करमाळ्याच्या तहसीलदार शिल्पा ठोकळे यांच्यावर हक्कभंगाचा प्रस्ताव दाखल केला. या विषयाविषयी बोलण्यासाठी आपल्यासाठी आपल्यासमोर माजी आमदार संजय मामा शिंदे आहेत. मामा, कसं बघताय एका महिला तहसीलदारावर करमाळ्याच्या हक्कभंगाचा प्रस्ताव दाखल केला?
नाही, खरं तर लोकप्रतिनिधींनी त्या पद्धतीनं अधिकाऱ्याशी वागून चालत नसते. आणि एकंदरीत हक्कभंगाचं कारण पण तसं कुठलं दिसत नाही. हक्कभंग कधी होतो की तुम्ही विद्यमान आमदार असताना कुठं प्रोटोकॉलमध्ये काही चूक झाली किंवा एखादं आता उद्घाटन आहे आणि त्या उद्घाटनाला तुम्ही आमदारांना पत्रिकेवरती नाव नाही टाकलं किंवा निमंत्रण नाही दिलं, जे शासकीय जो प्रोटोकॉल असतो तर त्याच्यामध्ये तो हक्कभंग होऊ शकतो. अशा पद्धतीनं मला कारण समजलेलं नाही आहे त्याचं की बाबा, कारण त्यांनी मला ऐकायला मिळालं की आमसभेमध्ये जे प्रश्न उत्तरं झालेली होती त्याची आश्वासनं पूर्ण झालेली नाहीत, त्याची कामं पूर्ण झाली नाहीत. आता विधानसभा सभागृहामध्ये मंत्र्यांनी दिलेली आश्वासनं सुद्धा मी आश्वासन समितीवर काम केलं, मागच्या पन्नास पन्नास वर्षाची आश्वासनं अजून तशीच आहेत. तो काय हक्कभंग होतोय असं मला वाटत नाही. म्हणजे पण शेवटी ह्या पद्धतीनं जर लोकप्रतिनिधी वागायला लागले तर त्याच्या मागं दुसरं काही इंटरनल आहे का बाबा, बाकी हित संबंधित काही असे विषय आहेत का स्वतःचे की जे त्याचा परिणाम ह्याच्यावरती होतोय आणि वैयक्तिक लेवलला अशा पद्धतीनं अधिकाऱ्यांशी वागलं जाते किंवा वेगळे काही इंटरेस्ट आहेत का, ते पण ह्याच्यातून समाजाला लक्षात येईल.
असं बोललं जातंय की शिल्पा ठोकळे जे तहसीलदार आहेत ते तुमच्या सांगण्यावरून किंवा तुमचं जास्त आहे ते असं त्यांच्या कार्यकर्त्याचं म्हणणं, त्यामुळं त्या राजकीय ह्याच्यापोटी
ये नाही नाही हो का, शेवटी अधिकारी शासकीय अधिकारी असतात, थोडंच काय शंभर टक्के अधिकारी कुठल्याही एका पदाधिकाऱ्याचं ऐकू शकतात अशी परिस्थिती कधीच नसते. म्हणजे ती शंभर टक्के एकाच पदाधिकाऱ्याचा ऐकायचा असं शासकीय अधिकारी कधीच करू शकत नसते. हा, आता काम सांगताना त्यांना आपण कुठल्या पद्धतीचं सांगतोय ह्याच्यावरती डिपेंड राहतं. मी सा काम सांगत असताना जर चुकीचं काही सांगत नसेल तर त्यांना ऐकायला अडचण असायचं काही कारण नाही ना. आणि शेवटी आपण अधिकाऱ्याशी कसं वागतोय किंवा काम कुठल्या पद्धतीची सांगतोय, आपले त्याच्यामध्ये काय वेगळे इंटरेस्ट आहेत का, ह्या गोष्टीचा पण अधिकाऱ्यांना त्यांच्या कामकाजावरती परिणाम होत असतो ना. म्हणजे असं काही नाही की बाबा शंभर टक्के माझंच ऐकतील असंही नसतं अधिकाऱ्यांचं. आता मला सांगा, मी आमदार झाल्यानंतर नारायण आबांनीच आणलेले बीडीओ त्यांचे होते, पाहुणे होते, समाजाचे होते. अगोदरचे तहसीलदार समीर माने त्यांचे पाहुणे होते, त्यांनीच आणलं होतं. आता मी असा आरोप कधी केला नाही ना त्यांच्यावरती की बाबा हे तुम्ही आबांनी शिफारस करून आलेले अधिकारी आहेत म्हणून तुम्ही शंभर टक्के आबाचं ऐकताय, असं कधी माझे आरोप नाहीत ना झाले. कारण शेवटी मी काम काय सांगतोय, माझी दृष्टी काय हे अधिकाऱ्यांना लक्षात येतं. आणि एकही सिंगल अधिकारी मी त्यांचा टर्म संपेपर्यंत माझी कोणावरती तक्रार नाही, माझे मी सत्तेत होतो त्यावेळेस, एक सिंगल अधिकारी बदललेला नाही. बीडीओ तुम्ही आणलेले बीडीओ होते, तहसीलदार होते, त्यांना माझी कामकाजाची पद्धत लक्षात आल्यानंतर त्यांचं माझ्याबद्दलचं जे मत होतं ते त्यांनाच विचारलं तुम्हाला हे होईल त्याच्यामध्ये. किंवा कृषी अधिकारी वाकडे होते, हे सगळे एका विशिष्ट समाजाचे म्हणून तुम्ही तिथं आणले होते. पण मी असं नाही ना केलं की मी आमदार झालो म्हणून फक्त माझ्याच समाजाचे माझेच पाहुणे रावळे त्या ठिकाणी आणून राजकारण करायचं, अशा पद्धतीने राजकारण कधी मी तालुक्यात केलं नाही ना. म्हणजे ह्याही गोष्टीचा थोडा ह्याच्यामध्ये विचार केला पाहिजे.
अधिवेशनात हा प्रश्न उपस्थित झाल्यामुळे संपूर्ण करमाळे तालुक्याची चर्चा झाली आणि असं तुम्हाला वाटतं का शिल्पा ठोकळे तहसीलदार यांच्यावर अन्याय झाला, कसं बघताय?
नाही, शंभर टक्के अधिकारी हो का, त्यांचं काम बघितलं तर ते काय नुसतं माझं ऐकतेत म्हणून असं नाही. कामकाजात लोकांच्या तक्रारी बघा किंवा तुम्ही समाजामध्ये फिरल्यानंतर तुम्हालाही लक्षात येतं ना की बाबा काय फरक राहतोय काम.
आमदार नारायण आबा पाटील यांनी तसे करमाळ्याच्या तहसीलदार शिल्पा ठोकळे यांच्यावर जो हक्कभंगाचा प्रस्ताव दाखल केला आहे तो अन्यायकारक असून एका चांगल्या महिला अधिकाऱ्यावर हा अन्यायकारक अशा प्रकारचा प्रस्ताव आहे. कॅमेरामॅन राहुल कोटपडेसह मी विजयकुमार गायकवाड, करमाळा, इंदापूर.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.